हिंगोली जिल्ह्यातील परभणी नांदेड राष्ट्रीय महामार्गावर ह्यातनगर फाटा येथे रास्ता रोको आंदोलन. हिंगोली जिल्ह्यातील नांदेड परभणी या राष्ट्रीय महामार्गावर आज सकाळी अकरा वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी वसमत तालुक्यातील दहा ते बारा गावची शेतकरी रस्त्यावर उतरून एक ते दीड तास रास्ता रोको आंदोलन झाले. यावेळी दहा ते बारा गावातील शेतकरी बांधव या रास्ता रोकोच्या ठिकाणी आले होते. यावेळी आंदोलन करून अनेक शेतकरी आपल्या भावना त्यांनी व्यक्त केल्या आहेत. शेतकऱ्यांच्या रास्ता रोको आंदोलनस्थळी निवेदन घेण्यासाठी वसमत तहसील कार्यालयात नायब तहसीलदार पाटील घटनास्थळी उपस्थित होते, तर घटनास्थळी हट्टा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी ह्यातनगर फाटा येथे चौकात रस्त्यावर चारही दिशेला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी श्रीहरी आंभोरे पाटील, हिंगोली.
कुठून आलेला आहे, कंबरडे मोडलेला आहे. काल आम्ही नारायणगडाला गेलो होतो. इतकी वाईट परिस्थिती आहे. कोण कोण आलं नारायणगडाला त्यांनी पाहिलं असेल. हे आपली तरी थोडी बरी आहे त्याच्यापेक्षा, तिथली इतकी वाईट परिस्थिती आहे. आजचे पिकं कापूस डोक्याच्या आहे तर पूर्ण आता सध्या आपले सोयाबीनचे रानं काळे झाले दिसायलेत ना, सगळ्या काळ्या, तशी कापसाची परिस्थिती तिथली झालेली आहे. आणि अनेक अशा दुकानाच्या खालून सगळ्या सगळ्या माती निघून गेलेली आहे, खडक निघून गेलेला आहे. अशी परिस्थिती या राज्यामध्ये शेतकऱ्याची झालेली आहे. म्हणून या राज्य सरकारला आपल्या सगळ्याच्या माध्यमातून आम्हाला सांगायचंय, शेतकऱ्याचा हा प्रश्न जर नाही सोडवला तर हे शेतकऱ्याचं आंदोलन या हयातनगर
या ठिकाणी तहसीलचे प्रतिनिधी निवेदन घ्यायला आलेले आहेत. त्या आपल्या भावना सरकारपर्यंत पोहोचण्याचं काम ते करणार आहेत. सर्वांनी.
राज्य आहे तेलंगणा राज्यात संदीपराव अशा एकशे झालेल्या शेतकऱ्याच्या शेतीमालावर प्रक्रिया करणारे सरकारचे उद्योग आहेत, सरकारचे कारखाने आहेत, त्याच्यावर सगळा एकशे.
उद्देश काय? आता उद्देश सांगण्यापेक्षा सगळ्या जगालाच माहीत आहे, या महाराष्ट्रामध्ये एवढी वाईट परिस्थिती शेतकऱ्यावर आलेली आहे आणि त्या मागणीसाठी आजचा जे हयातनगर फाटा येथे रस्ता रोको करण्यात आला. रस्ता रोको का करण्यात आला? मला तर या महाराष्ट्रामध्ये असं सांगा वाटतंय की हे जे मुख्यमंत्री साहेब आहेत ते म्हणले याला दुष्काळ म्हणता येत नाही म्हणले, कारण मागं एकदा कोणतरी म्हणले निधी दिला आणि त्या निधीचा संदर्भ धरून हे दुष्काळ नाही. दुष्काळ कशाला म्हणतात? ज्या राज्यामध्ये पाऊसच नाही पडला त्या राज्याला दुष्काळ म्हणतात. हे मला मुख्यमंत्र्याला सांगायचं आहे की मग तुम्ही दुष्काळ नाही म्हणता तर मग शेताच्या बांधावर आले कशासाठी? शेतकऱ्याची पाहणी करता कशासाठी? आणि शेतकऱ्याला तुम्ही मदत देतो कशासाठी म्हणता? मग तुमच्या हेतूतून जर दुष्काळ नसेल तर मग ह्या गोष्टीची तुम्हाला काय आवश्यकता होती? मी शेतकरी म्हणून त्याला सांगतो, शेतकऱ्याच्या जे वेदना आहेत ते त्याला तिथं बसून कळणार नाहीत आणि त्याला माहीतसुद्धा नाहीत. ते राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी हे जर शब्द बोलले असतील तर त्यांनी, मी तर या मताचे मताचा आहे की त्यांनी शेतकऱ्याच्या जर त्याला भावना कळत नसतील तर राजीनामा द्यावा आणि ज्या लोकांना कोणाला भावना कळतात अशा तिथं व्यक्तीला त्या राज्य सिंहासनावर बसून या देशाची राज्यगादी चालवून चालवायला द्यावी असं मला तरी वाटतंय. म्हणून मी या शासनाला एवढं या माध्यमातून सांगतो की आमच्या जे मागण्या आहेत, कर्जमाफी, शेतकऱ्याचे जे शेतीचे नुकसान झाले त्याच्यासाठी आम्ही मागणी करीत आहोत. शेतकऱ्याच्या लेकराला आज फीस भरायला पैसे नाही, दिवाळी तोंडावर आले.